Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामधील मतदान केंद्रावरती एका तरुणानं ईव्हीएम मशीनची कुऱ्हाडीनं तोडफोड केल्याची गंभीर बाब समोर आली आहे. बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथील मैदानावरती केंद्रावरती मतदान चालू असताना मतदान करण्यासाठी गेलेल्या एका MA पर्यंत शिक्षण घेतलेल्या सुशिक्षित बेरोजगारानं राजकीय नेते देशाच्या संविधानामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे सामान्य जनतेला न्याय मिळू शकत नाही असं म्हणत कुऱ्हाडीनं ईव्हीएम मशीनच फोडलंय. त्यामुळे मतदान केंद्रावरती एकच गोंधळ उडाला. या प्रकरणी सदर तरुणाला रामतीर्थ पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. याबाबत अधिक माहिती नांदेडचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे.
लोकसभा मतदारसंघातील रामतीर्थ पोलिंग स्टेशन आहे, देगलूर विधानसभा अंतर्गत येतं. त्या ठिकाणी एका व्यक्तीने EVM VVPAT machine damage करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये बॅलेट युनिटला क्षती झालेली आहे आणि VVPATचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे. मात्र कंट्रोल युनिट सेफ आहे आणि VVPATच्या ज्या चिट्स असतात, स्लिप्स, त्यासुद्धा सेफ आहेत. आपण त्या ठिकाणी तातडीने प्रोटोकॉलनुसार मशीन चेंज करून त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्यूम झालेलं आहे. त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावासुद्धा घेत आहोत. याविषयी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली आहे.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.